कंदलगाव केंद्राच्या वतीने अक्षर ज्युनियर कॉलेज कंदलगाव येथे केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस स्पर्धेचे आयोजन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अक्षर ज्युनियर कॉलेजच्या भव्य मैदानात जिल्हा परिषद शिक्षण विभाग सोलापूर अंतर्गत कंदलगाव केंद्रातील केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सदर क्रीडा स्पर्धेत केंद्रातील पंधरा संघांनी सहभाग घेतला असून खो खो, कबड्डी, लंगडी, रनिंग या खेळासह खेळाडूंच्या लहान व मोठ्या गटांचा समावेश आहे. क्रीडा स्पर्धेच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कंदलगाव केंद्राचे केंद्रप्रमुख आमशिद मेत्रे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मंद्रुप बीडचे विस्तार अधिकारी आयुब कलबुर्गी, loktantra Digital News Marathi चॅनलचे उपसंपादक पत्रकार राहुल उडांशी होते. क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन अक्षर संस्थेच्या प्राचार्या मोनिका सुरवसे व कॉलेजचे प्राचार्य अशोक कोळेकर यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून संपन्न झाले. मैदानाचे पूजन केंद्रप्रमुख अमसिद्ध मैत्रे व मंद्रुपचे विस्तार अधिकारी आयुब कलबुर्गी यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी केंद्रप्रमुख अमशिद मेत्रे, आयुब कलबुर्गी यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांना खेळाचे महत्त्व पटवून देत उपस्थित सर्व संघातील खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोन्नेवस्ती शाळेचे मुख्याध्यापक पंडित सभा यांनी केले. आभार आर के कांबळे यांनी मानले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी रमेश राठोड, श्री श्रीरंग बनसोडे, प्रभाकर इंगळे, रमेश घंटेनवरू, विकास पवार, कल्लाप्पा धुमाळ, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी परिश्रम घेत आहेत.
मी आमशिद्ध मेत्रे, कंदलगाव केंद्राचे केंद्रप्रमुख. आज दिनांक वीस नोव्हेंबर रोजी कंदलगाव केंद्राचे केंद्रस्तरीय क्रीडा सामने हे जिल्हा अक्षर ज्युनियर कॉलेज कंदलगाव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. या क्रीडा सामन्याचे आयोजन जिल्हा परिषद आमचे शिक्षण विभागाच्या वतीनं दरवर्षी आयोजित करण्यात येते. याचा जेणेकरून मुख्यतः उद्देश असा आहे, ग्रामीण भागातील जे काही प्राथमिक शाळेतील विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना खेळामधील प्रोत्साहनता त्यांना मिळवून देण्यासाठी आम्ही या खेळाकडं अगदी प्रामुख्यानं पाहत आहोत आणि आमची जिल्हा परिषद.